नमस्कार भावांनो, आज जरी बकासूर हारला असला तरी मन मात्र बलमाने जिंकलं. बकासूरचा जुना साथीदार हिंदकेसरी जोडी बलमा आणि बकासूर ही नावाजलेली जोडी महाराष्ट्रात. जरी आज भुईच मैदानामध्ये सेमीला बकासूरची हार झाली असली तरी मित्रांनो बलमाने एक नंबर केला, त्यामुळे बकासूर प्रेमींचं मन भरून आलेलं आहे. बलमाने भावांनो एक नंबर केला, खूप भारी वाटते आजचा हा गुलाल बघून बलमाचा, ते पण एक नंबरमध्ये. जरी बकासूर भावांनो आज सेमीला असला तरी बकासूर काय गुलालात असतो. कालच एक नंबर केला पाटणमध्ये, आज मित्रांनो सेमीला हार झाली. बकासूरचा पैरा होता गुरुसोबत, सेमी क्रमांक चारमध्ये तास सातवर होती गाडी, कडेने असल्यामुळे हा पराभव झालेला आहे. कधी कधी होत असतो पराभव, पण मन मात्र बलमानं जिंकलं. बलमाचा पैरा होता सासवडचा बादल. काय गाडी पळाली. जेव्हा बकासूरचा सेमी होता त्याच सेमीमध्ये ही बलमाची गाडी होती, त्यामध्ये बलमाने बाजी मारली. बलमा आणि बादल सासवडचा खूप भारी वाटलं. यासाठी भावांनो सातारा एक्सप्रेस हरिण बलमाने एक नंबर केला. आज मन भरून आलंय. सर्व महाराष्ट्रातील बकासूर प्रेमी असतील आज नाराज नसतील, त्याचं कारण म्हणजे एकमेव बलमा, बलमा, बलमा. धन्यवाद भावांनो.